chhatrapati shivaji maharaj आणि नौदल. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ भूसेनेचे नव्हे तर एक शक्तिशाली नौदलाचेही संस्थापक होते. त्यांनी भारतात पहिल्यांदा व्यवस्थित समुद्री सत्तेची संकल्पना प्रत्यक्षात आणली. शिवाजी महाराजांचे नौदल स्थापनेतील योगदान. मोगल आणि पोर्तुगीजांच्या धोक्याची जाणीव. शिवाजी महाराजांनी पाहिले की मोगल, इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धी यांसारखे परकीय सत्ताधीश समुद्रमार्गाने भारतावर वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी या परकीय शक्तींना तोंड देण्यासाठी मजबूत मराठा नौदलाची उभारणी केली. मराठा आरमाराची स्थापना सुमारे 1654 ते 1665. शिवाजी महाराजांनी कोकण आणि मालवण किनाऱ्यावर शिस्तबद्ध आरमार उभारले. त्यांनी सुमारे 400 ते 500 जहाजांचे आरमार उभे केले. त्यामध्ये युद्धनौका, मालवाहू नौका आणि टोही नौका यांचा समावेश होता. गुराब, गलबत आणि पाल नावाच्या वेगवान आणि मजबूत जहाजांचा वापर केला जात असे. किल्ल्यांचे संरक्षण आणि सागरी तटबंदी. महाराजांनी समुद्रकिनारी आणि बेटांवर महत्त्वाचे जलदुर्ग बांधले. त्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला 1664, अरबी समुद्रातील मजबूत किल्ला. मुरुड जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न. सिद्दीच्या ताब्यातील हा किल्ला जिंकण्यासाठी त्यांनी अनेक मोहिमा आखल्या. सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, अंजनवेल, कुलाबा किल्ले यांचा उपयोग मराठा आरमारासाठी केला. सागरी व्यापार आणि संरक्षण. मराठा नौदल केवळ लढाईसाठी नव्हे तर कोकण किनारपट्टीवरील व्यापार संरक्षणासाठीही महत्त्वाचे होते. इंग्रज, डच आणि पोर्तुगीज व्यापारी जहाजांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मराठा आरमार तैनात होते. सिद्धी, इंग्रज आणि पोर्तुगीजांशी लढाया. सिद्धी जंजिराच्या सिद्दीच्या नौदलांशी सतत संघर्ष होत असे. पोर्तुगीज गोवा आणि वास्को the gamma येथे पोर्तुगीजांशी लढाई झाल्या. इंग्रजांशी व्यापारासाठी करार केले, पण त्यांना कोकण किनारपट्टीवर ताबा मिळवून दिला नाही. निष्कर्ष. shivaji maharaj हे भारताचे पहिले खरे नौदल निर्माता होते. त्यांनी नौदलाच्या मदतीने परकीय आक्रमणांपासून समुद्रकिनाऱ्याचे संरक्षण केले आणि मराठा सत्तेला मजबूत केले. त्यांचे सागरी धोरण पुढे कान्होजी आंग्रे यांसारख्या सरदारांनी पुढे नेले आणि मराठा आरमार अधिक बलवान झाले. शिवाजी महाराजांचे आरमार ही त्यावेळी भारतातील सर्वात शक्तिशाली समुद्री सेना होती आणि त्यामुळेच मराठ्यांना अरबी समुद्रावर वर्चस्व ठेवता आले. आपण पाहत होता Subodh Kamble YouTube channel. Like, share, subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.